एक नंबर नाद खुळा.
मटेरियलमध्ये आपण कधी कॉम्प्रोमाइज करत नाही. हा, हे स्वाद घ्या की. हे आपलं सगळं म्हणजे प्युअर वापरलं जातं. वड्यासाठी कोणी राजवटी डाळ ही ब्रँड जसा आहे तशी वड्यासाठी कोणी वापरत नाही. आपली खासियत म्हणजे आपण बेसन वगैरे तयार काय आणत नाही, स्वतः डाळ धुवून बेसन आपलं वापरलं.
अच्छा. हां.
वडापाव खायचा तर नाही, केदारवाडाच खायचा कोल्हापुरात.
हां.
नाद खुळा वडापाव मिळणार. बाकीच्या वडापावपेक्षा इथं का ना वडापाव चांगला असतो, टेस्टी असते आणि वडापावमध्ये मटेरियल चांगलं वापरलं जाते, तेल चांगलं वापरलं जाते आणि माणसं जे ग्राहक वाढतात असं म्हणजे चिडचिड करून कोणाला बोलत नाहीत, आपुलकीने बोलतात.
हां. हां.
त्यामुळं मग वडापाव खायचा तर का ना कोल्हापूरमध्ये केदार वडापावच खायचा. नाद खुळा विषय हाड.
हे पुदिना चटणी, हे कांदा, सॉस.
अजून? कांदा आणि हे काय सॉस?
सॉस.
पावमध्ये टाकून देता असं?
हो, असं पावमध्ये लावून असं वडा त्याच्यामध्ये घालून कस्टमरना देतो.
हां. येईल की.
झाली जॅकी चॅन,
हां, आता जॅकी चॅन आले आहे ना?
जॅकी चॅन आले आता सुपर फास्ट. आता सर्व्हिस तुम्ही आता बघशील कशी आहे फास्ट.
हां, सुपर फास्ट. एक वडा आहे.
हो, आवडला तो.
हां.
त्याच्यापेक्षा अगदी चवदार हा वडा आहे आणि ह्या वड्याचा कलर अगदी वेगळा कलर आहे.
हां. अच्छा.
म्हणजे याचं कारण काय की त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची जी मिरची आहे ना, मिरची, ती मिरची मिक्स केलेली आहे.
हां, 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 हां. बरोबर.
त्यामुळे अगदी उत्कृष्ट वडा, लाल मिरची, उत्कृष्ट वडा अगदी चांगल्या पद्धतीचा आवडला आणि या ठिकाणी पुन्हा पुन्हा यावं असं वाटणार आपल्याला.
लाल मिरची. आवडला. वाटणार आता. पहिल्यांदाच आलाय का?
पहिल्यांदा झालो.
नाही, मी आहे की बोलतो ना. त्यांचं पण आता पुढच्या महिन्यात बरोबर 22 तारखेला लग्न आहे. या
अच्छा, 22 तारखेला.
22 तारखेला जोरात लग्न आहे.
जोरात आहे. कुठं ठेवलंय?
लग्न दारातच आहे.
दारातच आहे का?
हा, दारात मांडव घातलेला आहे.
अरे वा.
1000 माणसांचा जेवणाचा प्रोग्राम आहे.
हा. जॅकी चॅन का नाव ठेवलं हो?
जॅकी चॅन म्हणजे फास्टर आहेत खूप.
फास्टर आहे म्हणून?
हा,
अच्छा, म्हणून जॅकी चॅन.
कामाच्या बाबतीत त्यांचा हात धरायचा नाही.
हा. नाही.
वडा काटणे असू दे, गिराईक सांभाळणे असू दे,
अच्छा, फास्ट एकदम.
हा माणूस फास्टर आहे. पुरी काढण्यात असू दे, बायका काढण्यात असू दे.
खायला गेले.
एक नंबर टॉप क्वालिटी वडा आहे. मी दररोज कॉलेजला जाताना आणि कॉलेजला येताना खातोय, त्यामुळे एक नंबर आहे वडा.
रोज जेवण करत नाही का घरी?
नाही, जेवण नसते, कारण की पेपर चालू आहेत म्हणून जेवण नाही.
अच्छा, मग वड्यावरच भागवायचं.
होय.
सोय होऊन जाते ना?
आता प्रमाण आमच्या हातात बसते, त्यामुळे आम्हाला कुठल्या मापाची गरज लागत नाही.
अच्छा.
हा, जवळजवळ 14 वर्ष झाली मी वड्याच्या व्यवसायामध्ये आहे.
वडापाव क्वालिटी आहे.
क्वालिटी आहे. किती दिवस झाले येतो इथं खायला?
6-7 महिने झाले आता.
हा, कंटिन्यू.
कंटिन्यू डेली सकाळी येतो.
हां, 14 वर्ष आले.
हा,
लोकांना 14 वर्षापासून एकच टेस्ट भेटते ना?
होय.
या दोन.
दोन आहे का?
अच्छा, ही कोणती चटणी टाकली मामा?
लाल चटणी आहे, मग कांदा मसाला लसूण चटणी.
अच्छा, आपल्या कोल्हापूरची स्पेशल असते ना ही?
हा,
स्पेशल वडा आहे हो, चांगला वडा आहे, कोल्हापूर स्टँडर्ड आहे.
हा, स्पेशल म्हणजे कसा? त्याला मुंबईमध्ये घाटी मसाला म्हणताय काय?
घाटी मसाला ही मुंबईची, हा, मुंबईच्या भाषेत म्हटला तर घाटी मसाला, आपल्या कोल्हापूर भाषेत म्हटला तर कांदा लसूण चटणी.
आहे ना, घाटी मसाला.
मटेरियलमध्ये नो कॉम्प्रोमाइज. आपलं राजवाडी डाळीचं आपण बेसन स्वतः बनवून आणतो.
राजवाडी डाळ म्हणजे काय असते?
एक नंबर क्वालिटीची डाळ, राजवाडी डाळ, आणि तेलाचं सुद्धा रिफाईंड तेल वापरतो आपण, डबल रिफाईंड तेल.
रिफाईंड तेल. वडापाव बनवायची स्पीड खूप जास्त आहे पण तुमची. हा,
हा,
खूप फास्ट फास्ट बनवावं लागतं काय?
खायला किती?
होय, 12 तास आम्ही ह्यातच असल्यामुळे आमची एवढी स्पीड झाली की
हो दादा, खायला किती?
<laughs>
झोपेतनं जरी आम्ही वडा काढायला आलो तरी काही चुकणार नाही, स्पीड आमचं तेच राहणार.
अच्छा, हे एवढी प्रॅक्टिस झाली ना, 14 वर्ष आले म्हणतात.
हा, 14 वर्ष.
तुम्हाला एक पाहिजे.
राजवडी डाळ
अच्छा, हे असं बेसन तयार करून आणलंय.
हे घरात ना आपण, हा, ते घरातनं दळून आणलेलं आहे राजवडी डाळीचं.
हा
ते अशा आपण पिशव्या घरातलं तयार करून
हा,
आणलेलं आहे.
बरोबर 5 किलोचा डबा.
अच्छा, 5-5 किलोचा डबा बरोबर बसते ते. हा,
व्हिडिओ क्वालिटी करा, खतरनाक आहे का? पैसे दिले काय?
गुड.
ते 5 पर्यंत दिले.
लोक
चांगला आहे, एक नंबर. गेले 4-5 वर्ष झाले आम्ही येतोय, खूप चांगला वडा आहे, क्वालिटी एक नंबर.
तुमचं काय काम असतं मामा इथं?
भरपूर असते, भरपूर असते.
काय काय करताय तुम्ही?
मी काय आहे, काय इकडे गोळा मारतो.
हा,
वडा करायच्या अगोदरची पूर्वतयारी सगळे मामाच करतात.
मामाच करतात?
हा,
काय काय करता मामा?
भाजी वगैरे सगळं मामा
भाजी बनवायची, गोळा मारायचं, तापक्या मारायच्या, तयार करून द्यायची भाजी.
अरे वा वा,
आमच्या हातात आणून द्यायचं सगळं काम मामाचं आहे.
मामाचं. अच्छा, म्हणजे मामाचा रोल मोठा आहे.
आम्ही तयार माल लावतो.
हा हा, हे तर असं आलंय ना, मामाचा मामला आणि कोणी नाही थांबला का हो? हा मामा.
हो, कष्ट करत राहायचं, कष्ट करत राहायचं, कुठे वाया जात नाही.
<laughs> हा हा ना, अशी गर्दी बघून भीती नाही वाटत ना तुम्हाला?
प्रामाणिक प्रामाणिक.
हा,
जरा घाबरट होती गर्दी, म्हणजे ते नवीन आहे ना.
नाही ना. ही चटणी कसली लावली मामा?
एवढे हे पुदिना चटणी, हे कांदा, सॉस सॉस.
अजून कांदा आणि हे काय सॉस पाव मध्ये टाकून देता असं?
हो, असं पावलमध्ये लावून आता वडा त्याच्यामध्ये घालून कस्टमरना देतो.
हा हा, अच्छा, नाही आधी हे तयार करून ठेवताय का?
हा, हे लावून ठेवतो फक्त, म्हणजे गिऱ्हाईक गडबड होत नाही. एकदम जास्त गिऱ्हाईक आलं की गडबड होत नाही.
अच्छा, म्हणजे गर्दी येते का जास्त आहे?
आपण हा, गर्दी होती थोडं, नंतर गडबड होत नाही.
हा हा, त्याच्यामुळे हे अगोदर एवढं सगळं आहे ना. मला असं वाटतं कोल्हापूरमध्ये एवढं कांदा वगैरे हे कुणी लावून देत नाही आहे ना बाकीच्या ठिकाणी?
हा, हे एवढं. हा, काही काही ठिकाणी असं असतं, काही ठिकाणी वेगळं वेगळं असतं ना सर्व.
हा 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 हा. हम्म.
ते काय म्हणायचे?
हा बाबा, एक नंबर आहे. कोणी पण या आणि नावं ठेवून दाखवा. प्रॉपर आहे, म्हणजे यात एक नाही बघा हे.
हां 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 हां
म्हणजे पातळ काय नाही, चटणी प्रॉपर आहे.
हां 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 हम्म.
सॉस तुम्ही घेचीला तेवढा, मिरच्या जेवढ्या, म्हणजे मन समाधान होते हो खाल्ल्यावर.
हां, हे मनासारखं भेटतं एकदम, आहे ना?
मनासारखं मनासारखं भेट खाल्लं की मनसोक्त वाटतं.
हा, बाकी काय आमच्या मामाची काय अडचण आहे का तुम्हाला?
मामाची काय अडचण नाही, देतात, मागल तेवढं देतात, काय पण सॉस चटणी बघा की किती मारून खाचीला तेवढा खावा, कोण काय विचारत नाही.
नाही ना काही? हा ना, सॉस चटणी वगैरे भरपूर देता ना? हा,
तर मिरच्या पण भरपूर आहेत.
हो हो हो.
हो, ते वस्तादांना घ्या, आमच्या वस्ताद हे वस्तादांचं.
हा हा, ते माहित आहे ना. हा,
पाण्याचा वापर सुद्धा आपण फिल्टर पाण्याचा वापर करतो.
हे फिल्टर पाणी आहे लोकांसाठी, खास फिल्टर पाणी.
हा, फिल्टर पाणी. हो, फिल्टर पाणी
चल.
वडा खूप चांगला आहे, टेस्टी आहे आणि दराच्या मानाने एकदम ओके आहे.
हा
कोल्हापुरी मानाने क्वालिटी आहे वडा.
पूर्ण ब्रँडेड, म्हणून तर आपल्या वड्याला चव आहे.
हा, गर्दी, ही जी गर्दी लागली खास.
हा, ही गर्दी जी लागली ती मटेरियलच्या क्वालिटीमुळं गर्दी आहे.
अच्छा
हा, मटेरियल क्वालिटी असल्यामुळं माल क्वालिटी निघतो, वडा क्वालिटी निघतो. वडा क्वालिटी निघाल्यामुळे ही गर्दी कायमस्वरूपी अशीच असते आपल्याला.
अच्छा, सकाळ ते संध्याकाळ गर्दी असते.
सकाळी 8:30 वाजल्यापासून संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत हाच मॉब दिसणार तुम्हाला. कधी आला तरी तुम्हाला ह्याच क्वांटिटीमध्ये पब्लिक दिसणार.
आता एकदा ॲड्रेस सांगा ना केदार वडापावचा.
ॲड्रेस शाहूपुरी पहिली गल्ली, वहिनी हॉटेल शेजारी.
ओके, आणि टायमिंग काय असतं तुमचं?
सकाळी 8:30 ते संध्याकाळी 8:30.
चला, thank you, धन्यवाद.
धन्यवाद साहेब.